दहावी व बारावीच्या परीक्षा अंतिम टप्प्यात, 15 मे आधीच निकाल घोषित होण्याची शक्यता. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या दहावी व बारावीच्या परीक्षा येत्या आठवड्यात संपणार असून या दोन्ही परीक्षांचा निकाल 15 मे पूर्वीच जाहीर होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. निकाल मे महिन्यातच जाहीर होण्याच्या दृष्टीनं शिक्षण विभागाकडून उत्तरपत्रिकांच्या तपासणीचे काम प्रगतीपथावर नेले आहे. त्यामुळे राज्य मंडळाच्या इतिहासातील सर्वात जलद निकाल यंदा जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बारावीचा निकाल साधारणतः 10 मेपर्यंत तर दहावीचा निकाल 15 मे पूर्वी प्रसिद्ध होण्याची दाट शक्यता आहे. राज्यातील विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाच्या वाढत्या संधी लक्षात घेता राज्य मंडळाने दोनही परीक्षा लवकर घेण्यासोबतच त्याचे निकालही जलद जाहीर करण्याची भूमिका स्वीकारली होती. याचप्रमाणे पुरवणी परीक्षाही जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घेण्याचे प्रस्तावित आहे. गेल्या 2 वर्षापासून सातत्यानं मे महिन्याच्या अखेरीस निकाल प्रसिद्ध होत आहे. मात्र यंदा दोन्ही परीक्षा नेहमीपेक्षा 10 दिवसांपूर्वीच सुरू झाल्यानं निकालसुद्धा लवकर जाहीर केला जाईल. राज्यात दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरळीत सुरू असून झालेल्या विषयांच्या परीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासणीचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. राज्य मंडळाकडून दोन्ही परीक्षांचे निकाल 15 मे पूर्वी जाहीर करण्यावर भर दिला जातो आहे. या दृष्टीनं मंडळाची तयारी सुरू असल्याचं मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी सांगितलं.